नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मोत्याचे साधे करायला शिकणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण पान बनवायला सुरुवात करूया. त्याच्यात लागणारे साहित्य: हिरवे मोती, सुई, तुंगूस आणि कात्री. चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रथम आपण सुईमध्ये धागा ओवून घेऊ. आणि 6 सुईमध्ये आपण ओवून घेऊ. 2, 3, 4, 5 आणि 6. हे 6 मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे पहा, हे 6 मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे. आपण काय करणार आहे, हा जो आपण पहिला मोती ओवला होता त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून आता आपण काय करणार आहे, प्रत्येक मोत्यातून सुई फिरवून घेऊ. हे पहा, अशी आपण प्रत्येक मोत्यातून सुई फिरवून घेऊ. त्याच्याने काय होते, आपला हा मोत्याचा गोल चांगला पॅक होतो. हे पहा, आता ह्या मोत्यातून सुई काढून ह्या मोत्यातून सुई काढलेली आहे. आता आपल्याला 5 मोती ओवून घ्यायचे. हा 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता आपण धाग्यामध्ये 5 मोती ओवून घेणार आहे. 1, 2, 3, 4, 5. हे 5 मोती आपण ओवून घेतले. आता हा जो मधला मोती आहे, आपण ह्याच्यातून सुई बाहेर काढली, त्याच्यातूनच आपल्याला परत सुई बाहेर काढ. हा आपला गोल तयार झाला, 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता आपल्याला परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे पहा, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. आता परत हा मधला जो मोती आहे ह्याच्या बाहेर काढणार आहे आणि आता आपल्याला परत 5 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 मोती आपण ओवून घेतले. आता आपल्याला परत ह्या मधल्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, हा आपला तिसरा गोल तयार झाला. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हे पहा, धागा प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचा म्हणजे आपली वीण चांगली पक्की होते. हे पहा, हा ओढून घेतला आपण धागा. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पण मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आहे, ह्याही मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आहे. 1, 2 आणि हा एक तिसरा मोती मधला, इथे आपण सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथे 4 मोती ओवून घ्यायची आहे. 1, 2, 3 आणि हा 4. 4 मोती आपण धाग्यात ओवले आणि हे 2 मोती, असं आपल्याला 6 मोत्यांचा सर्कल इथे तयार करायचा आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, हा आपला एक सर्कल तयार आहे. आता हा एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हा एक मोती. आता पहा, इथे आपले 3 मोती आहेत. 1, 2, 3. आपल्याला धाग्यात 3 मोती ओवून घ्यायचे. 1, 2 आणि 3. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार. हा मधला मोती, ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. हे पहा, आणि ह्या मोत्यातून परत आपल्याला सुई बाहेर काढायची. तसंच हा मोती, त्याच्या पुढचा मोती, 1, 2.
हे पहा, आणि हा हे मधले दोन मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर धाग्यामध्ये 4 मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2 आणि 3, 4. हे 4 मोती ओवले आणि हे 2 मोती, असा आपल्याला इथे 6 मोत्यांचा गोल परत तयार करायचा आहे. हे पहा, ही आपण सुई बाहेर काढली, लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून पण आपण सुई बाहेर काढणार आहे. ह्या मोत्यातून पण सुई बाहेर काढली. आता हे 2 मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढ, 1 आणि 2, 1 आणि 2. आता आपण इथे धाग्यामध्ये एक मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हा एक मोती आपण ओवून घेतला. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे पहा, ह्या मोत्यातून आपण सुई परत बाहेर काढून घेणार. हे पहा असं. आणि 1 2 3 4 5 ह्या 5 मोत्यातून आपण आता सुई परत बाहेर काढून घेऊ. हा एक मोती, हा दुसरा मोती, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा. ह्या सरळ लाईनमधून आपण सुई बाहेर काढली. आता आपल्याला परत हा एक मोती, हा एक मोती, ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची. त्याच्या पुढचा एक मोती, ह्याच्यातून पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्याला परत धाग्यामध्ये 4 मोती ओवून घ्यायचे. आधी हे 2 मोती, आता आपण परत 4 मोती ओवून घेणार आहे. 1, 2, 3, 4. हे पहा, हे 4 मोती आपण ओवून घेतले. ह्या मोत्यातून आपण सुई परत बाहेर काढणार आहे. हे पहा, आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून पण सुई आपण बाहेर काढू. त्याच्या पुढच्या 2 मोत्यातून पण सुई बाहेर काढू. आता आपल्याला काय करायचं, इथे 3 मोती आले, 1 2 धाग्यात फक्त 3 मोती ओवून घ्यायचे. हे पहा, एक मोती, हा एक मोती, 2 झाले, हा एक तिसरा मोती.
आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, परत ह्या मोत्यातून सुई बाहेर, परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हे पहा, ह्या मोत्यातून पण आपण सुई बाहेर काढू. आणि आता ह्या दोन मोत्यातून सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता परत आपल्याला धाग्यात 4 मोती ओवून घ्यायचे. हे पहा, 1, 2, 3 आणि 4. हे 4 मोती आपण धाग्यात ओवले. आता ह्या दोन मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, आणि इथून परत आपण अशी सुई ह्या मोत्यातून बाहेर काढली. आता ह्या मोत्यातून बाहेर काढू. आता आपल्याला काय करायचं, 5 हिरवे मोती धाग्यात ओवून घ्यायचे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे आपण 5 हिरवे मोती ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं, हा जो मोती हिरवा हा सोडून ह्या 4 नंबरच्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. त्या पुढच्याही मोत्यातून, त्याच्या पुढच्याही मोत्यातून आपण सुई बाहेर काढली. आणि आता हा जो एक मोती आहे ह्याच्यातूनही सुई बाहेर काढू आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. दोरा चांगला ओढून घ्यायचा आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेतली. हा उरलेला दोरा आपण काठीने कापून घेऊ आणि अशा प्रकारे आपले मोत्याचे पान तयार झालेले आहे.